सगळेच निडरपणे एकदम लढत आहेत आणि हीच भूमिका घेतलेली आहे की आम्ही काही चुकीचं केलं नाही. जर आमच्यात काही लपवण्यासारखं असतं, आम्ही काही चुकीचं केलं असतं तर आम्ही शरण आलो असतो, जसे बाकी वॉशिंग मशीनमध्ये आलेले आहेत. मग बाकीचे जे वॉशिंग मशीनमध्ये गेलेत, कोण घटनाबाह्य मुख्यमंत्री झाले, कोण उपमुख्यमंत्री झालाय, कोण काही मंत्री झाले. पण वायकरजी असतील, राजन साळवीजी असतील, सूरज चव्हाण असतील, हे सगळेच लढतायत आणि हे सांगतात की आम्ही काही चूक केली नाही. चूक केली असती तर तुमच्यात आलो असतो, चूक केली नाही म्हणून आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहोत. असो, हे सगळं वातावरण आपण एका बाजूला बघत आहोत, तर दुसऱ्या बाजूला दोन महत्त्वाचे विषय हे आपल्यासमोर मी मध्यंतरी आणले होते, त्याच्यावर पुन्हा एकदा आपलं लक्ष आकर्षित करू इच्छितो. पहिला विषय मी थोडं धावता घेतो कारण तो मुंबईसाठी महत्त्वाचा आहेच, पण दुसरा
racecourse आपल्याला माहिती आहे, काल जे म्युनिसिपल कमिशनर आहेत, जे प्रशासक आहेत मुंबई महानगरपालिकेचे, त्यांनी तिथे एक ओपन हाऊस घेतलं. ओपन हाऊस खरं ओपन असायला पाहिजे होतं, त्याच्यात अठराशे मेंबर्सच घेतले होते आर डब्ल्यू आय टी सीचे, आणि त्यांनी देखील जे प्रश्न विचारले त्यांना त्यांना उत्तरं काही फारशी मिळालेली नाही आहेत. त्यांनी जी प्रेस नोट काढली नंतर एम सीनी मी पाहिली, ते एकदम मस्त एकदम तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं होतं, पण खऱ्या अर्थाने तशी प्रेस कॉन्फरन्ससारखं त्यांचं जे काही ओपन हाऊस होतं ती तेवढी स्मूथ झाली का? आपण जर तिकडचे व्हिडिओ पाहाल तर आपल्याला देखील लक्षात येईल की जे मेंबर्सनी महत्त्वाचे विषय घेतले होते त्याला उत्तरं मिळाली नाहीत. मी परत एकदा आपल्याला सांगतो की जर R W I T C ह्या कमिटीनी जर पुन्हा एकदा ह्या racecourse च्या जागेसाठी विभागणी आहे ती मान्य केली तर आम्ही आर डब्ल्यू आय टी सीच्या देखील ॲक्टिव्हिटी तिथे होऊ देणार नाही, त्याला आम्ही डिसरप्ट करू, तिथे आम्ही गोंधळ घालू. पण मुख्य गोष्ट हीच आहे, माझ्या मागण्या ह्या स्पष्ट आहेत. थीम पार्क आम्ही पण सांगितलं होतं, आमचं थीम पार्क म्हणजे एक सुद्धा कन्स्ट्रक्शन न करता अंडरग्राऊंड किंवा ओव्हरग्राऊंड आम्ही तिथे लँडस्केपिंग, मोकळी मैदानं करणार होतो. आणि ज्या ॲक्टिव्हिटीज आत्ता मग racecourse च्या असतील, ए आर सीच्या असतील, त्या तशाच्या तशा चालू दिल्या असत्या. पण आत्ता अजून स्पष्टीकरण जे आपल्याला म्युनिसिपल कमिशनर ह्यांच्याकडून पाहिजे ते हे आहे की मुंबईकरांचा तुम्ही शंभर कोटीचा पैसा हा तिकडच्या तबेल्यांवर वापरणार का? कारण आमचे शंभर कोटी, ह्या मुंबईचे शंभर कोटी तबेल्यांवर वापरण्यापेक्षा मुंबईच्या हितासाठी वापरा. ते तबेले आहेत आर डब्ल्यू आय टी सीचे, ते शंभर काय हजार कोटी देखील खर्च करू शकतात, अशी त्यांची तिथे तयारी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे जे काही थोडे इलिगल स्लम्स किंवा हटमेंट्स असतील, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ॲडिशनल एफ एस आय हा बाजूच्या एका एस आर एला देऊ, म्हणजे परत बोज येणार मुंबईकरांवर. कशाला आपल्या पैशातून त्यांना ॲडिशनल एफ एस आय द्यायचा आहे, तुम्हाला एस आर ए तिथे का करायची आहे? तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता अंडरग्राऊंड पार्किंग करू, म्हणजे वरती त्यांनी थोडं एक चांगली गोष्ट आहे की मुंबईकरांनी दबाव टाकल्यानंतर, मी जेव्हा हा विषय पहिला मुंबईसमोर आणल्यानंतर सगळे जे ग्रुप्स बनलेत, व्हॉट्सॲप ग्रुप असेल, पेटिशन झालेत, आपण देखील मीडियाच्या माध्यमातून जेव्हा एक दबाव तंत्र वापरलं त्यानंतर एम सीनी थोडं आता दोन पावलं मागे घेतली आहेत. काल मी ऐकलं की जे पन्नास मेंबरशिप्स वगैरे घेणार होते ते घेणार नाहीत, ओव्हरग्राऊंड कन्स्ट्रक्शन करणार नाहीत, ही आमची मागणी मान्य झाली. तरी देखील अंडरग्राऊंड देखील आम्ही एक सुद्धा वीट रचू देणार नाही.
अंडरग्राऊंड तिथे कार पार्कची गरज नाही, आजूबाजूला कोणी रहिवासी नाही आहेत ना कमर्शियल बिल्डिंग आहेत. आणि मुख्य गोष्ट म्हणजे रस्ता जर क्रॉस केला ओलांडला तर कोस्टल रोडवरच दोन हजार गाड्यांचं अंडरग्राऊंड कार पार्क बनतच आहे. मग नक्की कुठच्या कॉन्ट्रॅक्टरच्या तुम्ही एवढे हितासाठी काम करत आहात की ओव्हरग्राऊंड नाही तर अंडरग्राऊंड, अंडरग्राऊंड नाही तर सहा फूट खाली, सहा फूट खाली नाही तर इकडे तिकडे, कशासाठी हे चाललंय? माझी मागणी स्पष्ट आहे, एक तर आर डब्ल्यू I T सीला मुदत द्या की अमुक अमुक वेळेत तुम्ही तुमच्या सगळ्या पेनल्टी, सगळे जे काही ड्यूज आहेत ते भरा आणि जागेचं लीज पुन्हा एकदा घ्या. पण लीज घेत असताना प्रत्येक मुंबईकराला, प्रत्येक नागरिकाला तिथे येण्या जाण्याची सोय मोफत झाली पाहिजे. जसं आत्ता आहे खुलं मैदान तसंच तसं राहिलं पाहिजे. एक सुद्धा कन्स्ट्रक्शनचं तिथे काम झालं नाही पाहिजे. दुसरी गोष्ट किंवा दुसरा विषय जो आता मला आपल्यासमोर आणायचा आहे तो मला वाटतं आपल्या सर्वांचा आवडीचा आणि आपल्यापेक्षा आवडीचा जास्ती जो आहे तो म्हणजे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा परदेशी दौरे. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वर्षी परदेशी दौऱ्यांवर खूप मोठा खर्च झालेला आहे. गेले दोन वर्ष मुख्यमंत्री घराघरा परदेशी पण फिरत असतात आणि इथे पण फिरत असतात, पण काम शून्य होतं कारण त्यांची कार्यक्षमताच नाही आहे. मुख्य गोष्ट अशी आहे की गेल्या वर्षी आपल्याला आठवत असेल डॅवॉस दौऱ्यामध्ये साधारणपणे चाळीस खोक्यांचा खर्च झाला, चाळीस कोटीचा खर्च झाला आणि त्यातून निष्पन्न शून्य. आत्ता पण जी माझ्याकडे माहिती आहे त्याच्यातून जे काही मागच्या वेळी आपल्याला आठवत असतील जे करार झाले होते त्याच्यातून काही काही करार जे आहेत, जसं चंद्रपूर इथे न्यू एरा क्लीन टेक वीस हजार कोटीचं येणार होतं, पुढे काय झालं अजूनही माहीत नाही. बग.